तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत आंतरवाला येथे श्री सुधाकर बोरवडे यांच्या प्लॉटवरती आणि आपल्या सलाम किसान कंपनीच्या सहाय्याने आज आपण ड्रोनच्या प्रात्यक्षिक व फवारणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आज जाणून घेऊया आपण आपल्यासोबत असलेले शेतकरी श्री सुधाकर बोरवडे यांच्याकडून त्यांच्या आजच्या फवारणीचा अनुभव कसा होता. तर नमस्कार सर, तुम्ही आज तुमचा जो अनुभव घेतला ड्रोन फवारणीबद्दल, त्याच्याबद्दल थोडासा अभिप्राय तुम्ही आम्हाला द्या.
सर, पहिल्यांदा नमस्कार. Salam Kisan ड्रोन प्लॅनसाठी आज आपण तुम्ही आमच्या शेतामध्ये आलात आहात, त्याबद्दल म्हणजे सांगायचं असं आहे की ड्रोनबद्दल की आज आपल्याला मनुष्यबळाची खूप गरज आहे, परंतु दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला शेतीमध्ये काम करायला लोकांना नकोसं झालेलं आहे. त्यामुळं आज शेतामध्ये लोक काम करत नाही. त्यामुळं आज आपल्याला शेतीमध्ये शेती लोक म्हणतात परवडत नाही, परंतु हेच कारण आहे की आपल्याला मजूर भेटत नाही, त्यामुळं आपल्याला शेती परवडत नाही. पण आज आधुनिक युगामध्ये आज ड्रोनसारखी एक उपलब्धी आपल्याला शेतकऱ्याला भेटलेली आहे. त्यामुळं काय झालेलं आहे, आज आपल्याला जर थोडे पैसे शिल्लक लागेल, परंतु आपल्याला आज कमी टायमिंगमध्ये जास्त जास्त काम होऊ राहिलं आणि ड्रोनच्या फवारणीनं जे आपलं दिवसभराचं काम आहे ते काही तासामध्ये आपलं काम होऊन चाललं जातं. त्याच्यामुळं आपल्याला शेतीमध्ये जास्तीत जास्त नुकसान व्हायचं भीती वाटत नाही आणि आपलं मालाला बी व्यवस्थित भाव भेटतो किंवा मालाला बी फळं फुलं चांगले लागतात. त्याबद्दल ड्रोन हे माझ्यासाठी चांगली उपलब्धी आहे शेतकऱ्यासाठी आणि ड्रोनचा फायदा प्रत्येक शेतकऱ्याने घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
हा सर तुम्ही आता म्हणालात की अधिक पैसे खर्च करावे लागले तरी चालेल, ड्रोनची फवारणी प्रत्येकाने घेतली पाहिजे. तर पण मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की आपल्या ड्रोनने फवारणी करण्यासाठी आपल्याला फक्त एकरी 550 ते 600 रुपये खर्च येतो, अधिकचा खर्च लागत नाही. आमचा पायलट येऊन तुमच्या प्लॉटवरती तुमचं पूर्ण प्लॉटचं मॅपिंग वगैरे करून त्याच्यातच फवारणी करून दिले जाईल आणि तुम्हाला कमीत कमी खर्चात अधिक अधिक उत्पन्न करून द्यायची जबाबदारी आमच्या कंपनीची राहील. तर तुम्ही तुमचा जो मौल्यवान वेळ आम्हाला दिलात, आमच्या कंपनीकडून जी तुम्ही सेवा घेतली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद, आभारी आहोत.